सर्वप्रथम ते इथे मी एक कप पिवळी मूगडाळ घेते आणि ते तीन ते चार पाण्यातनं आता स्वच्छ धुवून घेणार आहे. मूगडाळ स्वच्छ धुवून झाले, आता चार ते पाच तासांसाठी मी ही मूगडाळ भिजत घालणार आहे. जर तुम्हाला डाळ भिजत घालायला वेळ नसेल तर त्यासाठी काय ऑप्शन आहे हा देखील मी तुम्हाला व्हिडिओ चालू असतानाच पुढे सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. डाळ छान भिजून झाली आहे, तुम्ही ते बघू शकता डाळ आहे ती छान फुललेली आहे. आता आपण ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळीतलं पूर्ण पाणी काढून घेऊन नंतरच ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना आपल्याला जराही पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता डाळ आहे ते मी थोडी जाडसरच वाटून घेतले, एकदम फाईन पेस्ट केलेली नाही आहे. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेते. आता हे डाळीचं जे मिश्रण आहे ते आपण एकाच बाजूने फिरवून घेणार आहोत. साधारणतः अर्ध्या ते एक मिनिटासाठी फक्त आपल्याला हे मिश्रण एका बाजूने फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चार ते पाच तासासाठी डाळ भिजत घालायला वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी अर्धा तासासाठी तरी ती डाळ भिजत घाला आणि नंतर ती वाटून मग पुढची प्रोसेस करू शकता. डाळ मिक्स करून झाले. आता ह्यामध्ये घालण्यासाठी मी दोन ते तीन मिरच्या बारीक चिरून घेतल्यात. एक इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलाय. तुम्ही आलं इथे किसून देखील वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, चवीनुसार मीठ, तसेच सात ते आठ कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतल्यात आणि पाच ते सहा काळी मिरी. आता हे सर्व साहित्य आपण एक एक करून ह्यामध्ये घालून घेऊया. इथे मी तुम्हाला कमीत कमी साहित्यामध्ये ही भजी दाखवते, परंतु तुम्हाला जर अजून ह्यामध्ये काही ॲड करायचं असेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदा ह्यामध्ये घालू शकता. तसेच जिरं भाजून त्याची पावडर करून देखील ह्यामध्ये घालू शकता. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. कारण विकत आणलेल्या भजीमध्ये सोडा असतो, त्यामुळे ती भजी आहे ती जास्त फुललेली आपल्याला वाटते, परंतु असं आपण इथे व्यवस्थित फिरवून घेतल्यामुळे त्यामध्ये थोडंसं एरिएशन होते आणि भजी आपल्याला जशी आपण मार्केटमधनं आणतो तशीच तयार होते. आपलं मिश्रण तयार आहे आणि तेल देखील गरम झालेलं आहे. आता छोट्या छोट्या पोर्शन्समध्ये असे भजी टाकून घेऊया. भजीला आकार द्यायची गरज लागत नाही, आपोआप भजी गोलाकार आकार घेते. तेलात भजी सोडताना तेल आहे ते चांगलं गरम पाहिजे आणि नंतर आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर ही भजी चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. भजी थोडीशी शिजत आली की नंतर आपण त्याला व्यवस्थित असं झाऱ्याने हलवून घेणार आहोत, जेणेकरून ती सर्व बाजूने व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईल आणि सर्व बाजूने शिजेल. अशा पद्धतीने तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये मुगडाळीची भजी नक्की बनवून बघा. तुम्ही ते बघू शकता गरमागरम मुगडाळीची भजी तयार आहे. आता ते आपण एका जाळीवर काढून घेऊया, जेणेकरून त्यामधलं जास्तीचं तेल असेल ते निघून जाईल. आता बाकीची भजीची बॅच आहे ते देखील आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर का Cook With Nishu channel पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी कधीही जेव्हा रेसिपी अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी तुम्हाला रेसिपीचे नोटिफिकेशन येतील. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी.